नमस्कार मित्रांनो, तुमच्या हिरड्यात सूज आली असेल तर ती कशी दूर करावी या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, हिरड्याच्या सुजेमुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत असतो. अशा वेळी काय करावं व्यक्तींना समजत नाही आहे. पूर्ण डिटेल्स माहिती पहा, घरगुती उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मित्रांनो, पहिला उपाय आहे सुरती तंबाखू दहा ग्राम, मिरे दहा ग्राम आणि पांढरे मीठ दहा ग्राम घेऊन तिन्ही पदार्थांना एकत्र वाटावे. या मंजनाने हिरड्याची चांगली मालिश करावी आणि लाळ गळू द्यावी. दोन चार वेळा असे केले असता हिरड्याची सूज उतरते, तसेच दातदुखीसुद्धा कमी होते. त्यानंतर दुसरा उपाय आहे तुळशीचे पाच अंगे, यामध्ये पान, बी, फूल, साल आणि मूळ यासह सुपारी आणि बदामाची साल पन्नास ग्राम घ्या. यात काळी मिरी, कापूर, लवंग आणि तुरटी पाच पाच ग्राम, ज्येष्ठ मध कात दहा ग्राम दहा दहा ग्राम कुटून वस्त्रगाळ करावे. हे मंजन सकाळ संध्याकाळ वापरावे. यामुळे इतर दंतविकाराचे रोगसुद्धा दूर होतात. त्यानंतर तिसरा उपाय आहे जेवणानंतर तुळशीचे पाने खावीत. याने सुद्धा हिरड्याची सूज तर कमीच होईल, तुमच्या तोंडाची दुर्गंधीसुद्धा येणार नाही आणि त्यानंतर जे तोंडातील विविध आजार आहेत ते सहजरित्या दूर होतील. अशा पद्धतीने हे घरगुती उपाय तुम्ही करू शकता. अतिशय सोपे उपाय आहेत. मित्रांनो, अशाच विविध महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. अशाच पद्धतींचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल नोटिफिकेशन मात्र.